नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर महत्त्वाच्या घडामोडींवर. राज्यातील नवनिर्वाचित महायुती सरकारचं पहिलं हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये सुरू. छत्तीस हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये खर्चाच्या पुरवणी मागण्या सादर. लाडकी बहीण योजनेसाठी चौदाशे कोटी रुपये तर शेतकऱ्यांच्या मोफत विजेसाठी तीन हजार पन्नास कोटी रुपयांची तरतूद. बांगलादेशामधील हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तावडे हॉटेलजवळ आंदोलन. बांगलादेशाचा ध्वज पायदळी तुडवून केला निषेध. कुंपणानंच शेत खाल्ल्याचा प्रकार. panhala तालुक्यातील बोरिवडे इथल्या पोलीस पाटलानंच मागितली लाच. Kolhapur जिल्ह्यात अजूनही नऊ लाख रेशन धान्य लाभार्थी केवायसी पासून वंचित. केवायसीची मुदत वाढवून देण्याची मागणी. आणि बळीराजासाठी खुश खबर, शेतकऱ्यांना मिळणार विनातारण दोन लाख रुपये कर्ज. रिझर्व्ह बँकेकडून एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून होणार अंमलबजावणी.